कर्णासारखा पुत्र आम्हा दिलदार पाहिजे, अंजनी सुता परी छाती भरदार पाहिजे. शिवछत्रपती शिवरायावाणी कार्यदमदार पाहिजे. ह्या बहुजनांच्या साठी भावी पिढीला आमदार पाहिजे.
अकोले तालुक्याची शान, आदिवासींचा बुलंद आवाज, सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांना न्याय देणारे दमदार आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बाबाजी लंके, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर.
हे महाईमानी आमदार यावा क्रांतीवीरांच्या भूमीला, महाईमानी आमदार यावा क्रांतीवीरांच्या भूमीला. आहे जनतेचा हे कौल, आहे जनतेचा कौल लहामटे साहेबाला, आहे जनतेचा कौल लहामटे साहेबाला.